नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज वार आहे शनिवार, दिनांक 18 ऑक्टोंबर 2025. मित्रांनो, पाहूयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे, काही सुधारणा होते का, काही वाढ होते का. मित्रांनो, आज शनिवार आठवड्याचा शेवटचा दिवस आहे आणि मित्रांनो, उद्या रविवार, सोमवार आणि मंगळवार हे 3 दिवस दीपावलीनिमित्त मार्केट हे बंद राहणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आज आवक थोडीशी वाढली आहे, ती म्हणजे 220 गाडी आवक आहे. आवक जास्त नाही, पण मित्रांनो, कालच्या परवाच्या तुलनेमध्ये थोडीशी आवकमध्ये वाढ आहे. पाहूयात मित्रांनो, कांदा बाजारभावाची आज परिस्थिती काय आहे. पण शेतकरी मित्रांनो, उद्यापासून दिवाळी सुरू होणार आहे. दिवाळीच्या सर्व शेतकरी बांधवांना खूप साऱ्या शुभेच्छा. पण मित्रांनो, दिवाळीमुळे बाजारभावामध्ये जर त्या वर्षी सुधारणा होते, पण मित्रांनो, यावर्षी बाजारभावामध्ये 1 रुपयाने सुधारणा आहे, त्याच्यापेक्षा जास्त सुधारणा नाही. पण मित्रांनो, आज शेवटचा दिवस असल्यामुळे मार्केट बंद राहणार असल्यामुळे काहीशी वाढ होते का बाजारामध्ये ते आपण पाहणारच आहोत. पण मित्रांनो, सध्या कांद्यालाही मागणीही आहे, येतो तेवढा कांदा हा विकतोय, पण बाजारभावामध्ये कुठल्याही प्रकारे सुधारणाही पाहायला मिळत नाही. पण मित्रांनो, अवकाळी पाऊस असल्यामुळे मेमध्ये भरपूर साऱ्या कांद्याचं नुकसान झाले. पुन्हा ऑगस्ट सप्टेंबरमध्ये पाऊस पडल्यामुळे काढणीला आलेला कांदा जो होता तो लाल, तो खराब झाल्यामुळे मित्रांनो, सध्या लाल कांदासुद्धा मार्केटमध्ये भरपूर येत असला तरी सध्या तो खराब येतो आहे. त्यामुळे कांद्याचं थोडं नुकसानच आहे असं पाहायला मिळते. मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये पांढरा कांदासुद्धा भरपूर येतो आहे. आज पांढऱ्या कांद्याची आवक जर पाहिली तर 25 गाडी पांढऱ्या कांद्याची आवक आहे आणि लाल नवीन कांदेसुद्धा आवक ही भरपूर आहे. पुन्हा जो चाळीतला नवीन स्टॉक केलेला कांदा आहे तोसुद्धा सध्या मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात येतो आहे. पण मित्रांनो, शेतकऱ्यांना बाजारभाव सध्या स्थिर म्हणजेच योग्य असा मिळत नाही. मित्रांनो, काही ठिकाणी जातोय 1-2 वक्कल जास्त, पण कमी किमतीमध्ये सध्या कांदा हा जास्त विकलेला पाहायला मिळतो आहे. मित्रांनो, चला पाहूयात आज कांदा बाजारभावामध्ये काही सुधारणा होते का, काही वाढ होते का. मित्रांनो, शेवटी सांगणार आहे बाजारभावामध्ये काही सुधारणा, हायेस्ट मार्केट काय आहे आणि सरासरी मार्केट आज काय आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, निलाव हे सुरू झाले असले तरी आपण थोडे उशिरा पोचलो होतो, त्यामुळे निलावाची काय परिस्थिती आहे बाजारभावाची ते थोडक्यात समजून घेऊयात. आणि मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक नक्की करा. पाहूयात मित्रांनो, कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. सुरुवातीला लहान चाळीतला कांदा जो कमी क्वालिटीचा आहे तो आपण त्याचा भाव पाहूयात. पुन्हा लाल नवीन कांद्याचा मार्केट पाहूयात आणि त्यानंतर मित्रांनो, लाल नवीन कांद्याचा बाजारभाव शेवटी सांगणार आहे आणि हायेस्ट मार्केटही सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
1050 रुपये, 850 रुपये, 900 रुपये, 900 रुपये लिखो में.
खाली लाइन है आज.
بولے 1000 روپے، 800 روپے، 850، 900، 950، 1000، 1050 روپے لکھو اس کی۔
ہاں،
بولے 1000 روپے، 1000، 1000 روپے، 1000، 1000 روپے، 1050 روپے، 1050 روپے لکھو اس کی۔
ہاں، چھ بھیا، چھ بھیا، چھ بھیا۔
تو نہیں کو دے گا رے۔ بولے 500 روپے، 500 روپے، 500 روپے لکھو اس کے۔
15، 15۔
1200 روپے، 1250، 1300 روپے، 1350، 1400 روپے، 1450، 1500، 1550، 1550 روپے لکھو۔
اندر، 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 اوپر۔
کوالٹی، کوالٹی، کوالٹی۔ اے کوالٹی، کوالٹی، کوالٹی۔
یہ بولو، یہ بولو، یہ بولو، یہ بولو۔ چلو، یہ بولو، یہ بولو، یہ بولو، یہ بولو۔
13.5۔
چلو، یہ بولو، یہ بولو، یہ بولو، یہ بولو۔ چلو ادھر، چلو ادھر، چلو ادھر، چلو ادھر، چلو ادھر۔
13.75۔ 14.
چلو، یہ بولو، یہ بولو، یہ بولو، یہ بولو، یہ بولو۔
چلو، بولو، 100 روپے، 200 روپے، 250 روپے، 300 روپے، 350 روپے۔
یہ بولو، یہ بولو، یہ بولو۔ چلو، یہ بولو، یہ بولو، یہ بولو، یہ بولو، یہ بولو، یہ بولو۔ اے کوالٹی، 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 کوالٹی۔ چلو، یہ بولو، یہ بولو، یہ بولو، یہ بولو، یہ بولو۔ اے کوالٹی، کوالٹی، کوالٹی۔
11.5، 11.5، 11.5، 1200 روپے، 1200 روپے، 1200 روپے، 1200 روپے، 1200 روپے، 1200 روپے۔ 500، 700، 700، 700، 700، 750، 800، 8.25، 8.5، 8.5، 8.5، 900، 900 روپے جاتے، 900، 900 کرا۔ 200، 300، 400، 550، 500، 550، 600، 6, 6.5, 11, 11, 11.5, 11.5, 11.5, 11.5, 11.5, 11.50, 11.50, 1150, 1150 रुपये. 1150, 1150, 1150, 1150 रुपये. ہاں، یہ بولو جی۔
ہاں، اقبال، اقبال، اقبال۔
ہاں، بولو، 12، 13، 14، 14.5، 15، 15 جانے اقبال، 15، 15.25، 15.5، 15.5، 15.75، 16، 16، 17.75، 17.75، 17.75، 17.75، مال ہے۔
اے مار۔
16، 17.75۔
اے مار سالا۔
16 روپے۔ 16 روپے، 16 روپے، 16 روپے۔ اقبال جانے کرے۔ 16 روپے، 16 روپے۔ جانے 1600، 1600 روپے، 1600 روپے۔ 16، 16، 16، 16 روپے جانے، 16 روپے۔ جانے 16، 16 کرے۔ اب لوگ 700، 800، 900، 9.25، 9.5۔
मित्रांनो, आज चाळीतला जो एक नंबर क्वालिटीचा कांदा आहे, मोठा आहे, अशा कांद्याला मित्रांनो आज बाजारभावामध्ये थोडी सुधारणा पाहायला मिळते. ते म्हणजे मित्रांनो, 2500 रुपयेपर्यंत एक वक्कल गेलेला आहे, 2300 रुपये दोन वक्कल गेले आहेत आणि मित्रांनो, 2000 रुपये 22 रुपयाने आज जास्त वक्कल हे गेलेले पाहायला मिळत आहेत. म्हणजे मित्रांनो, कालच्या तुलनेमध्ये 1 रुपया सुधारणा आहे असं म्हटलं तरी चालेल. पण मित्रांनो, जो सरासरी मार्केट आहे ते 1500 रुपयेपर्यंत, 1600 रुपयेपर्यंत सरासरी बाजारभाव सध्या मिळतो आहे. मित्रांनो, जो मोकल साईज कांदा आहे, क्वालिटी आहे, अशा कांद्याला 1800 ते 2000 पर्यंत बाजारभाव मिळतो आहे. आणि मित्रांनो, जो लाल नवीन कांदा आहे त्याला 700 ते 1400 रुपयेपर्यंत बाजारभाव मिळतो आहे. आणि जो लाल नवीन कांदा आहे, गोल्टी आहे, अशा कांद्याला 700 ते 1100 रुपयेपर्यंत बाजारभाव मिळतो आहे. आणि पांढरा कांद्याचा बाजारभाव जर पाहिला तर मित्रांनो, आज 1800 रुपये ते 2500, 2600 रुपयेपर्यंत पांढरा कांदा हा जात आहे. हायेस्ट जो एक नंबर क्वालिटीचा कांदा आहे. मित्रांनो, या माहितीबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात मित्रांनो अशाच नवीन नवीन माहितीसह. धन्यवाद.